माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण संख्या वाचन कसे करायचे आणि कोटीपर्यंतची संख्या, अब्जापर्यंतची संख्या वाचायची कशी, ती पण अचूक आणि काही सेकंदामध्ये, तर या आज आपण ट्रिकच्या माध्यमातून पाहू. सर्वप्रथम पहा, या ठिकाणी मी एककपासून ते दशकपर्यंत, दशक शतक असं करत अब्जापर्यंत एक टेबल लिहिलेला आहे. या क्रमानेच आपण संख्या वाचन करत असतो, पण या ठिकाणी मी लिहित असताना यात थोडासा बदल केलेला आहे. बघा, पहिल्यांदा काय केलेलं आहे, एकक दशक शतक या तिघाचा एक गट केलेला आहे. त्यानंतर बघा, हजार आणि 10,000 याचा एक गट केलेला आहे. त्यानंतर बघा, लक्ष आणि दशलक्ष याचा एक गट केलेला आहे. त्यानंतर पहा, 10 कोटी आणि कोटी या दोघांचा एक गट आहे आणि आपल्याला अब्जापर्यंत वाचायचं, त्यामुळे मी त्याचं एकच ठेवलेलं आहे. तुम्ही दोन सुद्धा ठेवू शकता त्यापुढे जर वाचायचं असेल तर. तर या ठिकाणी बघा, उजव्या बाजूकडून आपण 3 2 2 2 असा गट करत जायचं. मग हे असं का करायचं, तर आपण उजव्या बाजूकडून जर बघितलं तर एकक दशक शतक ही 3 अंकी संख्या आपण सहजरित्या वाचू शकतो. ही आपण पाहिल्याबरोबर सांगतो की ही किती आहे, 450. त्यामुळे मी या ठिकाणी हा 3चा गट केलेला आहे. त्यानंतर पहा 2चा गट, त्यानंतर 2चा गट आणि हा 2चा गट. आता हा 3चा गट आहे, हा हजारचा गट आहे, हा लक्षचा गट आहे, हा कोटीचा गट आहे आणि पुढे अब्जाचा गट आहे. तर आपण एक संख्या पाहू आणि संख्या पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की त्याचं वाचन कसं करायचं ते. तर ही छोटी संख्या आपण सुरुवातीला घेऊ. तर आपण सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा काय करायचे, 3चा गट करायचा. तर आपण याला सहज वाचू शकतो 436. त्यानंतर पहा, दोन संख्याचा एक गट केला आपण, त्याला काय म्हणायचं आहे आपल्या ह्याच्यानुसार हजारचा गट आहे. तो कशाचा आहे, हजारचा गट आहे. त्यानंतर पुढचा दोन एक गट तो आहे आपला लक्षाचा गट आहे. त्यानंतर आपलं काय आहे, दोन आहेत, पण या ठिकाणी दोन आपण संख्या नाहीत, आपण छोटी संख्या घेतलेली आहे पहिल्यांदा हे करण्या सोडवण्यासाठी. तर आहे कोटीचा गट. यामध्ये सुद्धा दोन संख्या आहेत, परंतु या ठिकाणी पहा, आता वाचायला आपल्याला सोपं जाईल एकदम. तर काय ही 9,70,35,436. आता यापेक्षा आपण मोठी संख्या घेऊन पाहू.
आता ही संख्या पहा. तर पहिल्यांदा आपल्या ट्रिक प्रमाणे पहिल्यांदा 3चा गट केला. हा आपण सहज वाचू शकतो. काय आहे तो? 325 आहे. यानंतर 2चा गट, तो आहे हजारचा गट. हजारच्या गटानंतर काय आहे? लक्षाचा गट. लक्षाच्या गटाच्या नंतर काय आहे? कोटीचा गट. आणि कोटीनंतर काय आहे? अब्जचा गट. तर आता या ठिकाणी बघा, आपल्याला ह्या संख्या एकत्रित वाचायच्या आहे गटामध्ये, तर वेगवेगळी न वाचता आपल्याला एकत्रित वाचायचं. बघा, 1 अब्ज 31 कोटी 45 लक्ष 65 हजार 325. तर अशा प्रकारे आपण संख्याचं या वाचन करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी मी काही उदाहरणासाठी संख्या लिहिलेल्या आहेत, त्या आपण पाहू वाचून. बघा, या ठिकाणी 3चा गट पहिल्यांदा, त्यानंतर हजारचा गट, त्यानंतर लक्षाचा गट, त्यानंतर कोटीचा गट, त्यानंतर अब्जचा गट. तर पहा, 4 अब्ज 90 कोटी. तर आपण काय करायचं, याला दोन्ही एकत्रित वाचायचं, 90 कोटी म्हणायचं, याला 32 लक्ष म्हणायचं, 17,820. या पुढची संख्या पहा, परत 3चा गट, 2चा गट, 2चा गट, 2चा गट, 2चा गट. म्हणजे थोडक्यात काय, 3 2 2 2 2. आपण कोटीपर्यंतच्या पुढे अब्ज एकच पाहतो, त्यामुळे ठीक आहे, आपण 2 लिहू किंवा 1 लिहू. तर पुढे पहा, आता हा अब्ज आहे, हे कोटी आहे, हे लक्ष आहे, हजार आणि 625 हे शतकचा गट आहे. तर पहा, 7 अब्ज 15 कोटी 80 लक्ष 5,625. आता ही 05 खूप महत्वाची संख्या आहे, कारण परीक्षेमध्ये आपण जर दोन एकत्रित संख्या लिहायला जर आपल्याला सवय लागली तर आपल्या संख्या लेखन करताना सुद्धा कधीही चुकणार नाहीत, कारण 5 लिहिताना आपण हजारमध्ये 05 हे लिहायला पाहिजे. तर अशा प्रकारे ही या ठिकाणी आपण संख्या वाचन केलं. तर यानंतरची संख्या पाहू, 3 2 2 2 1. आता पहा, हे हजारचा गट, हे लक्षाचा गट, हे कोटीचा गट आणि हे अब्जचा गट. आता पहा, 5 अब्ज 90 कोटी. आता लक्षामध्ये तर दोन्ही शून्य आहेत, त्यामुळे ती म्हणायची आवश्यकताच नाही. आपण काय म्हणणार, 5 अब्ज 90 कोटी 55,431. तर आता एक संख्या मी या ठिकाणी लिहितो, ती तुम्ही त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. या संख्येचं वाचन करा मित्रांनो आणि मला याचं संख्या वाचन करून याचं उत्तर कमेंट्समध्ये सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि ट्रिक्स पाहण्यासाठी आपण या चॅनलसोबत राहा. आता आपण या भागामध्ये संख्या वाचन कसं करायचं ते पाहिलं, तर पुढच्या भागामध्ये आपण घेऊन येत आहोत संख्येचं लेखन कसं करायचं. तर आमच्या या अशाच नवनवीन व्हिडिओसोबत राहा. धन्यवाद.